नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी उद्योगच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे नाचनखेड्याला, जे की मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरती आहे. अंतुर्ली सोडल्यानंतर मध्य प्रदेशचं पहिलं जे गाव लागतं ते नाचनखेडा. आज जो आपण व्हिडिओ बनवणार आहे तो प्रत्येका शेतकऱ्यासाठी विचार करायला लावणारा व्हिडिओ आहे, कारण ह्या रोगाची दाहकता इतकी भयानक आहे की आज तुम्हाला एक खोड दिसेल, उद्या कदाचित 10 आणि एक 8 दिवसांनी, 15 दिवसांनी किंवा महिन्याभरामध्ये संपूर्ण बाग नष्ट होऊ शकते. इतका भयानक हा रोग आहे. या रोगाचं नाव आहे पनामा डिसीज किंवा फ्युझेरियम विल्ट. पनामा डिसीज ज्याला आपण म्हणतो तो कुठल्याही माध्यमातून प्रसारित होऊ शकतो.
येऊ शकतो.
त्या शेतातली माती इकडे आणली, त्या शेतातली बिजव्या इकडे आणली, किंवा त्या शेतामध्ये जर जे खोडं खराब झालेले आहेत रोगामुळे त्याला जर बखी लागलेली असेल आणि ती बखी इकडे वापरली तरी तो होऊ शकतो.
हम्म, हम्म. तरी होऊ शकतो.
एक्स्ट्रीम स्टेजला गेलेला पनामा डिसीज किंवा फ्युझेरियम विल्टचे हे लक्षण आहेत. ही एक्स्ट्रीम स्टेज आहे अगदी त्याची. त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येऊ शकेल की याची दाहकता काय असू शकते किंवा याचे काय परिणाम भविष्यात होऊ शकतात. पूर्ण झाड वाळून गेलेलं आहे, खोड फाटलेलं आहे पूर्ण.
इथं
मागच्या साईडने.
ते खाली असं हाताने.
खोड पूर्ण फाटल्या गेलेलं आहे. आता शेतकऱ्यांसमोर असा प्रश्न आहे की असं जर डिसीज म्हणजे रोगग्रस्त जर झाड असेल तर त्याला नष्ट कसं करावं?
कसं नष्ट करायचं? <laughs> बरोबर आहे ना?
बाहेर नेऊन टाकलं तरी त्याचा स्प्रेड होणार, इथे नष्ट करायचं म्हटलं तरी त्याचा स्प्रेड होणार.
आणि इथे होणारच आहे.
कारण केळीचा बुंधाच असा असतो की त्याच्यात 95-90% तर पाणीच आहे.
पाणी कापावं लागणार आहे, नष्ट करायचं.
ते पाणी जिरेल कधी, त्याला पेटवणार कधी, तोपर्यंत ती बुरशी किती स्प्रेड होते.
हां, नाही होणार ते, शक्य नाही होणार तसं.
दुसरं एक माध्यम हे पण आहे, जर का फ्लड इरिगेशन करणारे अजून शेतकरी असतील जे पाटाने पाणी देत आहे, दांडाने पाणी देत आहे, त्या दांडाच्या पाण्याने सुद्धा ही बुरशी या ठिकाणाहून वाहून दुसरीपर्यंत जाऊ शकते.
हां, म्हणजे हा वाहून घेऊन जाईल. बरोबर,
त्याच्यामुळे जे ड्रीप वापरतायत त्यांच्यासाठी ठीक आहे, पण जे फ्लड इरिगेशन अजूनही करता आहेत त्यांच्यासाठी आणखीन घातक आहे.
त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. दुसरीकडे पूर्ण लाईन खराब करेल तो.
हां, पूर्ण लाईन खराब करत चालेल तो. फ्युझेरियम विल्ट नावाची जी बुरशी आहे, फ्युझेरियम ऑक्झोस्पोरियम नावाची जी बुरशी आहे ती ह्या रोगासाठी कारणीभूत आहे. याची काही नंतर विभागणी केल्या गेलेली आहे. जी मेन बुरशी होती ती आहे फ्युझेरियम ऑक्झोस्पोरियम क्युबेन्सिस. त्यानंतर याची परत विभागणी केली आहे 4 रेसेसमध्ये, रेस 1, रेस 2, रेस 3 आणि रेस 4. आपल्याकडे जो सध्या रोग आढळतो आहे तो रेस 4 कॅटेगरीमधला आहे.
रेस 4 कॅटेगरीलाही नंतर परत अजून दोन याच्यात विभागला गेलेला आहे, एक ट्रॉपिकल आणि एक सब ट्रॉपिकल. ट्रॉपिकल जो रेस होता तो TR4 आणि सब ट्रॉपिकल जो होता तो 4, अशा दोन विभागण्या केल्या गेलेल्या आहेत.
TRS.
तर TR4 जी बुरशी आहे जी याच्याकरता कारणीभूत आहे, पनामा डिसीज करता किंवा फ्युझेरियम विल्ट करता केळीमध्ये, आपल्या भागात हा बुरशीजन्य रोग तुमच्याकडे आला असेल तर नक्की लक्ष द्या.
जर का मध्ये.
त्याचे लक्षणं मी या व्हिडिओमधून टाकणार आहे. सर्वात पहिल्यांदा फ्युझेरियम विल्ट किंवा पनामा डिसीज ज्यावेळेस त्याचे लक्षणं पाहायचे असतील तर बागांचे जे वरचे पानं असतात ते पिवळी पडायला लागतात. पिवळी पडल्यानंतर ती खाली वाकून जातात आणि पूर्ण वाळून जातात. आणि सर्वात महत्त्वाचं लक्षण ते म्हणजे की खोड जे आहे ते पूर्ण फाटायला लागतं. अशा प्रकारचे जर लक्षणं तुमच्या शेतात दिसत असतील तर तुम्हाला नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याचं कारण असं की 1950च्या दशकामध्ये हा रोग आलेला होता सेंट्रल अमेरिकेमध्ये, आणि ज्यावेळेस तिथे ग्रॉस मिशेल नावाची जी व्हरायटी होती केळीची, एक्सपोर्टसाठी अत्यंत उपयोगी अशी व्हरायटी होती, ती व्हरायटी समूळ नष्ट करावी लागली. त्यानंतर त्याचा प्रसार होत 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 आज आपण भारतापर्यंत येऊन पोहोचलोय. मागच्या 5-10 वर्षांचा जर विचार केला तर गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार ह्या राज्यांना ह्या रोगाने अक्षरशः झोडपून टाकलेलं होतं असं म्हटलं तरी चालेल. 8,500 हेक्टर केळी पनामा विल्टमुळे, पनामा डिसीज किंवा फ्युझेरियम विल्टमुळे बिहार, उत्तर प्रदेश आणि गुजरातची नष्ट झालेली आहे. आणि तोच रोग आज आता आपल्याकडे येऊन ठेपलेला आहे. माझ्याकडे काही शेतकऱ्यांच्या कंप्लेंट्स आणि व्हिडिओ आणि फोटोग्राफसुद्धा आलेले आहेत जे कोल्हापूर आणि सोलापूर भागातले आहेत. निश्चितच हा रोग जळगाव जिल्ह्यामध्ये पण असेल, पण शेतकरी अभिज्ञ असल्यामुळे किंवा त्यांना त्याची कल्पना नसल्यामुळे तो एलिमिनेट केला जातो किंवा त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही की काय असेल, फक्त मर आली आणि गेली. त्याच्यामुळे अशा प्रकारचे जर लक्षणं तुमच्या शेतामध्ये दिसत असतील तर तुम्हाला विचार करण्यासारखी गोष्ट आहे, एवढंच मी याच्यात सांगू शकतो. फ्युझेरियम विल्ट ही जी बुरशी आहे ही जमिनीमध्ये कमीत कमी 30-40 वर्षांपर्यंत जिवंत राहू शकते. आणि ही जी बुरशी आहे ही एकदा का तुमच्या जमिनीमध्ये आली तर तुम्ही तिला काढणं तिथून अशक्यप्राय गोष्ट आहे. आजपर्यंत जे काही संशोधनं झाले आहेत त्याच्यामध्ये ही गोष्ट अशक्य वाटणारी अशी गोष्ट आहे. त्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी प्रयत्न केले की जमिनीमध्ये इंजेक्टरच्या साहाय्याने, जे आपण बड इंजेक्शन केळीसाठी वापरतो त्या निडलचा वापर करून जमिनीमध्ये बुरशीनाशकांचा वापर केला होता.
ते करून सुद्धा थांबू शकलेला नाही.
जो आहे तो.
त्यानंतर तैवाननी काही प्रयोग केले होते. तैवानचे जे शास्त्रज्ञ होते, ज्यावेळेस तैवानमध्ये पनामा डिसीज आला होता त्यावेळेस त्यांनी जमीन तापवायचा प्रयोग केला होता. तर जमीन त्यांनी ज्यावेळेस नांगरटी करतो आपण, नांगरटी केल्याच्या नंतर लागवडीच्या आधी त्यांनी जमिनीचं तापमान वाढवलं होतं. अक्षरशः गॅसची फायर लावून, म्हणजे ट्रॅक्टरवरती मागे सिलेंडर लावून त्याला गॅसची हे केल्या जाते आणि त्याच्यावरून पूर्ण अशा ज्वाळा ज्या आहेत त्या जमिनीवरती हे केल्या जातात. पण त्याचासुद्धा उपयोग फ्युझेरियम ऑक्झोस्पोरियमवरती झालेला नाही असं आढळून आलं. त्यानंतर बरेच रिसर्च झाले आणि आज याची दाहकता इतकी भयानक आलेली आहे की जर का हा रोग थांबला नाही तर येत्या काही काळामध्ये तुम्हाला केळीचं जे पीक आहे ते घेणं अशक्यप्राय गोष्ट होणार आहे. कारण अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही केळं लावसाल तर याला काहीही येणार नाही आहे. हे जे झाड आहे याला येणारा जो घड आहे कदाचित तो घड येणार सुद्धा नाही आणि आलाही तरी तो अगदी 2-3 फण्या काहीतरी वरती टाकेल आणि तो सुद्धा जळून जातो. तर अशा प्रकारचे जर लक्षणं तुमच्या शेतामध्ये असतील तर त्वरित संपर्क करायचा प्रयत्न करा. माझा मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. त्याकडे आज ही माझी पहिली व्हिजिट आहे, पण मागच्या वर्षी पण यांना हा सेम प्रॉब्लेम आला होता आणि यावर्षी पण हा प्रॉब्लेम परत आलेला आहे आणि त्या रोगाची दाहकता पाहूनच मी इथपर्यंत आलेलो आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी बऱ्हाणपूरच्या परिसरातले जेवढे काही शेतकरी आहेत, मध्य प्रदेशमधले जेवढे काही शेतकरी आहेत त्यांना सतर्क करू इच्छितो की जर तुमच्या याच्यामध्ये पनामा डिसीज किंवा फ्युझेरियम विल्ट आलेला असेल तर तुम्हाला काळजी करण्यासारखी गोष्ट आहे.